निवडणूक आयोगानं काँग्रेस नेते rahul gandhi यांनी केलेल्या गंभीर आरोपांना सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. rahul गांधींनी निवडणूक आयोगावर फसवणूक, पक्षपातीपणा आणि मतदार यादीत गडबड केल्याचे आरोप केलेत. मात्र आयोगानं त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला तथ्यांसह उत्तर देत त्यांचे दावे खोडून काढलेत. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा तपशील आणि निवडणूक आयोगाची बाजू कशी आहे योग्य त्याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Congress नेते rahul gandhi यांनी आरोपांवर आरोप करत निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. तर निवडणूक आयोगानं rahul गांधींच्या आरोपांचं खंडन करत हवाच काढून घेतली. rahul gandhi यांनी पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर निशाणा साधला होता. त्यात आता एक व्हिडिओ करत निवडणूक आयोगावर 5 गंभीर प्रश्न उपस्थित केले. rahul gandhi यांनी यामध्ये डिजिटल मतदार यादी का दिली जात नाही, CCTV footage नष्ट का केलं जातं, मतदार यादीत गडबड का होत आहे, विरोधकांना धमक्या का दिल्या जातात आणि सर्वात मोठा आरोप म्हणजे निवडणूक आयोग भाजपाचा एजंट म्हणून का काम करत आहे. या प्रश्नांनी निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर आणि निष्पक्षपणावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पण आयोगानं rahul गांधींच्या प्रत्येक आरोपाला सडेतोड उत्तर दिले आणि rahul गांधींना उघडं पाडलंय. निवडणूक आयोगानं rahul गांधींच्या प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर उत्तर दिलंय. डिजिटल मतदार याद्यांबाबत 2019 मध्ये काँग्रेसनेच सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ही याचिका न्यायालयाने फेटाळली. त्यामुळे डिजिटल यादी देण्याचं आयोगावर कोणतंही बंधन नसल्याचं आयोगाने स्पष्ट केलंय. CCTV फुटेजबाबत आयोगानं rahul गांधींना सडेतोड उत्तर दिलंय. निवडणुकीनंतर 45 दिवसात कोणत्याही उमेदवाराला निवडणूक याचिका दाखल करण्याची संधी असते. जर अशी याचिका दाखल झाली तर फुटेज जपलं जातं, अन्यथा मतदारांच्या गोपनीयतेच्या रक्षणासाठी CCTV footage नष्ट केलं जातं. आयोगानं हा मुद्दा स्पष्ट करताना 1 लाख मतदान केंद्रांचं फुटेज तपासायला तब्बल 273 वर्षे लागतील आणि त्याचा कोणताही कायदेशीर परिणाम होणार नाही असं स्पष्ट करत rahul गांधींना गप्प केलंय. rahul गांधींनी मतदार यादीत मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचा आरोप केला, मात्र आयोगानं यावरही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसने 36 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये जवळपास कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही. याचा अर्थ त्यांच्याकडे ठोस पुरावे नाहीत असा दावा आयोगाने केलाय. निवडणूक आयोग यावरच थांबला नाही, तर rahul गांधींना पुरावे सादर करण्याचं आव्हान दिलंय. rahul गांधींनी ठोस पुरावे सादर करावेत आणि मतदार नोंदणी नियम 1960च्या नियम 20(3)(ब) अंतर्गत घोषणापत्रावर स्वाक्षरी करावी. जर rahul gandhi यांनी हे केलं नाही तर त्यांचे दावे निराधार ठरतील आणि त्यांना देशाची माफी मागावी लागेल असंही स्पष्ट केलंय. rahul gandhi अनेक तक्रारी करतात, मात्र स्वतःच्या स्वाक्षरीसह कोणतेही अधिकृत पत्र आयोगाला पाठवलेले नाही.
असं स्पष्ट करत आयोगानं rahul गांधींना खडे बोल सुनावले. डिसेंबर 2024 मध्ये महाराष्ट्राच्या मुद्द्यावर त्यांनी आरोप केले. पत्र मात्र काँग्रेसच्या एका वकिलानं पाठवलं. आयोगानं त्याचंही उत्तर दिले आणि हे पत्र आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तरीही rahul gandhi आयोगानं उत्तर दिलं नाही असा दावा करतात असं आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगानं rahul गांधींच्या आरोपांना खोटं ठरवलंय, तसंच ठोस पुरावे सादर करण्याचं आव्हानही दिलंय. इतकंच नव्हे तर आयोगानं आपली निष्पक्षता आणि पारदर्शकता अधोरेखित करत भारताची लोकशाही मजबूत आहे आणि कोणत्याही निराधार आरोपांनी लोकशाही कमजोर करता येणार नाही असंही स्पष्ट केलंय. मोदी सरकार आणि निवडणूक आयोग यांच्यावर rahul गांधींनी केलेले आरोप हे केवळ राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं आयोगाचं म्हणणं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि निष्पक्षपणावर भर दिलाय. आयोगानेही आपल्या कारभारात कोणत्याही पक्षाचा हस्तक्षेप नसल्याचं स्पष्ट केलंय. निवडणूक आयोगानं rahul गांधींच्या प्रत्येक आरोपाला पुराव्यांसह उत्तर दिलंय आणि त्यांचे दावे खोडले. निवडणूक आयोगानं rahul गांधींच्या आरोपांची हवाच काढली. आता प्रश्न असा आहे की rahul gandhi आपले दावे सिद्ध करणार की देशाची माफी मागणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.